नमस्कार, SAMARTH ACADEMY BHANDARA या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण राज्यघटनेचे जे प्रश्न पाहत होतो त्या प्रश्नामधील पुढचे 50 प्रश्न आज आपण पाहणार आहोत. याच्यातला पहिला प्रश्न तुमच्या समोर आहे, राष्ट्रपतीच्या निवडणुकीची तरतूद कितव्या कलमात केलेली आहे? त्याचं उत्तर आहे कलम 54 मध्ये ही असणारी तरतूद केलेली आहे. पुढचा प्रश्न, राष्ट्रपती पदाच्या पात्रता कितव्या कलमात दिलेल्या आहेत? त्याचं उत्तर आहे कलम 58 मध्ये राष्ट्रपती पदाच्या पात्रता दिलेल्या आहेत. पुढचा प्रश्न, राष्ट्रपतीला शपथ कोण देतात? त्याचं उत्तर आहे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश हे असणारे शपथ देत असतात. ठीक आहे, पाहूयात पुढचा प्रश्न, राष्ट्रपतींना शपथ कोणत्या कलमान्वये देण्यात येते? राष्ट्रपतीला शपथ ही कलम 60 नुसार देण्यात येते. कोणत्या कलमानुसार? कलम 60 नुसार. पुढचा प्रश्न, राष्ट्रपतीवर कोणत्या कलमान्वये महाभियोग चालविला जातो? राष्ट्रपतीवर कलम 61 नुसार महाभियोग चालवला जातो. पुढचा प्रश्न, कोणत्या कलमानुसार राष्ट्रपतींना दयेचा अधिकार प्राप्त होतो? तर कलम 72 नुसार राष्ट्रपतीला दयेचा अधिकार प्राप्त होतो. पुढचा प्रश्न, कोणत्या घटना दुरुस्ती अन्वये मंत्रिमंडळाचा सल्ला राष्ट्रपतीवर बंधनकारक करण्यात आला? याचं उत्तर आहे 42वी घटना दुरुस्तीनुसार मंत्रिमंडळाचा सल्ला राष्ट्रपतीवर बंधनकारक करण्यात आला. पुढचा प्रश्न, अधिवेशन चालू असताना अभिभाषणाची तरतूद कोणत्या कलमात केलेली आहे? कलम 87 मध्ये अभिभाषणाची तरतूद केलेली आहे. पुढचा प्रश्न, राष्ट्रपतीच्या वटहुकुमाची तरतूद कोणत्या कलमात केलेली आहे? तर कलम 123 मध्ये या ठिकाणी राष्ट्रपतीच्या वटहुकुमाची तरतूद केलेली आहे. राष्ट्रपतीची निवडणूक कोणत्या पद्धतीने होते? त्याचं उत्तर आहे एकल संक्रमणीय प्रमाणशीर प्रतिनिधित्व पद्धत. एकल संक्रमणीय प्रमाणशीर प्रतिनिधित्व पद्धत. प्रतिनिधित्व पद्धतीनुसार या ठिकाणी राष्ट्रपतीच्या निवडणुकीची पद्धत असते. राष्ट्रपतींना दरमहा वेतन किती मिळते? तर राष्ट्रपतींना दरमहा 5 लाख रुपये इतकं मासिक वेतन दिल्या जाते. किती लाख रुपये? 5 लाख रुपये एवढं मासिक वेतन दिल्या जाते.
पुढचा प्रश्न, राष्ट्रपती आपला राजीनामा कोणाकडे देतात? तर राष्ट्रपती आपला राजीनामा हा उपराष्ट्रपतीकडे देत असतात. पुढचा प्रश्न, राष्ट्रपतीला पदच्युत कोणत्या प्रक्रियेद्वारे केल्या जाते? तर याचं उत्तर आहे महाभियोग असणारा या प्रक्रियेद्वारे राष्ट्रपतीला पदच्युत करण्यात येते. महाभियोग कोणत्या कारणासाठी चालवल्या जातो? महाभियोग फक्त एकाच कारणासाठी चालवला जातो, तो म्हणजे घटना भंग. या कारणासाठीच त्या ठिकाणी राष्ट्रपतीवर महाभियोग चालवल्या जाऊ शकतो. पुढचा प्रश्न, एकाच वेळी राष्ट्रपती व उपराष्ट्रपती पद रिक्त झाल्यास राष्ट्रपती म्हणून कोण काम पाहतो? त्याचं उत्तर आहे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश हे या ठिकाणी राष्ट्रपती म्हणून काम करत असतात, सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश. ठीक आहे, पाहूयात पुढचा प्रश्न, राष्ट्रपती व उपराष्ट्रपती व सरन्यायाधीश हे तिन्ही पद भूषवणारे एकमेव भारतीय कोण? त्याचं उत्तर आहे त्या ठिकाणी मोहम्मद हिदायतुल्ला किंवा यम हिदायतुल्लाह हे असणारे त्या ठिकाणी तिन्ही पद भूषवणारे असणारे व्यक्ती आहेत. पुढचा प्रश्न, दिल्ली व पॉंडिचेरी या राज्यांना कोणत्या साली राष्ट्रपतीच्या निवडणुकीत भाग देण्यात आला? तर या प्रश्नाचं उत्तर आहे 1992 साली राष्ट्रपतीच्या निवडणुकीत दिल्ली व पॉंडिचेरी या केंद्रशासित प्रदेश आहेत हे, तर या केंद्रशासित प्रदेशांना निवडणुकीत भाग देण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या कलमात किंवा कोणत्या कलमाच्या तरतुदीनुसार राष्ट्रपतीची पुनर्नेमणूक केली जाते? त्याचं उत्तर आहे कलम 57 नुसार राष्ट्रपती पुनर्नियुक्तीसाठी पात्र असतात. राष्ट्रपती किती वेळेस पद भूषवू शकतात? त्याचं उत्तर आहे कितीही वेळेस या ठिकाणी भारतामध्ये राष्ट्रपती पद एका व्यक्तीला भूषवता येते. पुढचा प्रश्न 170 नंबरचा, कोणत्या कलमानुसार राष्ट्रपती आंतरराज्यीय परिषद बोलावू शकतात? त्याचं उत्तर आहे कलम 240 नुसार राष्ट्रपती हे त्या ठिकाणी आंतरराज्यीय परिषद बोलावू शकतात. पुढचा प्रश्न, संसदेच्या अधिवेशन सत्र समाप्तीची घोषणा कोण करतो? त्याचं उत्तर आहे राष्ट्रपती हे संसदेच्या अधिवेशनाची सत्र समाप्तीची घोषणा करतात. धनविधेयक डॅश डॅशच्या परवानगीशिवाय संसदेत मांडता येत नाही. त्याचं उत्तर आहे राष्ट्रपतीच्या परवानगीशिवाय संसदेत मांडता येत नाही. पुढचा प्रश्न आहे, परराष्ट्रात भारतीय राजदूत नेमणे, आंतरराष्ट्रीय संमेलन व परिषदामध्ये भारताचे प्रतिनिधित्व कोण करतो, अशा पद्धतीचा प्रश्न असणार आहे. याचं उत्तर आहे राष्ट्रपती हे या ठिकाणी प्रतिनिधित्व करत असतात. पुढचा प्रश्न, वित्त आयोग, निर्वाचन आयोग, लोकपाल यांची स्थापना कोण करतो? त्याचं पण उत्तर तेच आहे, राष्ट्रपती हे त्या ठिकाणी वित्त आयोग, निर्वाचन आयोग, लोकपाल यांची असणारी स्थापना म्हणजेच नेमणूक करत असतात. संसदेच्या प्रत्येक सभागृहाची बैठक बोलावण्याचा अधिकार कोणाला असतो? तर त्याचं पण उत्तर तेच आहे, राष्ट्रपतीला असणारा हा हक्क आहे. पुढचा प्रश्न, उपराष्ट्रपती पदाची तरतूद कोणत्या कलमात केलेली आहे? त्याचं उत्तर आहे कलम 63 मध्ये त्या ठिकाणी ही तरतूद केलेली आहे उपराष्ट्रपती पदाची. पुढचा प्रश्न, उपराष्ट्रपती राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात अशी तरतूद कोणत्या कलमात केलेली आहे? तर कलम 64 मध्ये ही तरतूद केलेली आहे. पुढचा प्रश्न, राष्ट्रपतीच्या गैरहजेरीत उपराष्ट्रपती कार्य पार पाडतील अशी तरतूद कोणत्या कलमात केलेली आहे? तर कलम 65 मध्ये ही असणारी तरतूद आहे. पुढचा प्रश्न, उपराष्ट्रपती पदाची शपथ कोणत्या कलमामध्ये केलेली आहे? या प्रश्नाचं उत्तर त्या ठिकाणी आहे कलम 69 मध्ये उपराष्ट्रपती पदाची शपथ याची तरतूद केलेली आहे. पुढचा प्रश्न 180 नंबरचा, डॅश डॅश हा संसदेच्या कोणत्याही गृहाचा सदस्य नसतो. त्याच्यामध्ये राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती हे दोन्ही त्या ठिकाणी कोणत्याही सभागृहाचे सदस्य असत नाहीत, उपराष्ट्रपती आणि राष्ट्रपती. उपराष्ट्रपतींना दरमहा किती वेतन दिल्या जाते? तर 3.5 लाख रुपये इतकं वेतन दिल्या जाते. ठीक आहे, पाहूयात पुढचा प्रश्न, उपराष्ट्रपतींना शपथ कोण देतात? उपराष्ट्रपतींना शपथ हे त्या ठिकाणी राष्ट्रपती देत असतात. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, सध्याचे थांबा करेक्शन करतो, सध्याचे उपराष्ट्रपती कोण आहेत? जगदीप धनखड. जगदीप धनखड हे कितवे राष्ट्रपती आहेत? सध्याचे उपराष्ट्रपती कोण? जगदीप धनखड हे भारताचे कितवे राष्ट्रपती आहे, उपराष्ट्रपती आहेत? तर हे आहेत 16वे उपराष्ट्रपती असणारे आहेत. पुढचा प्रश्न, पंतप्रधान पदाची तरतूद कितव्या कलमात केलेली आहे? त्याचं उत्तर आहे कलम 75 मध्ये ही असणारी तरतूद केलेली आहे. पुढचा प्रश्न, पंतप्रधान हा देशाचा डॅश डॅश प्रमुख असतो, त्याला आपण वास्तववादी प्रमुख असं म्हणू शकतो.
वास्तववादी प्रमुख असं म्हटल्या जाते. ठीक आहे. पुढचा प्रश्न, पंतप्रधानाचा कार्यकाल किती वर्षाचा असतो? त्याचं उत्तर आहे, महत्वाचं आहे, घटनेत निश्चित केलेला नाही. कारण पंतप्रधान स्पेशल असं कुठेही सांगण्यात आलेलं नाही की एवढा कार्यकाळ असला पाहिजे. म्हणजे याचं उत्तर काय? घटनेत निश्चित केलेला नाही. ठीक आहे. पुढचा प्रश्न, देशाच्या परराष्ट्र धोरणाचे प्रवक्ते कोणास मानले जाते? त्याचं उत्तर आहे, देशाच्या परराष्ट्र धोरणाचे प्रवक्ते या ठिकाणी पंतप्रधानांना मानले जाते. ठीक आहे. पुढचा प्रश्न, भारतरत्न, पद्मभूषण या पदव्या देण्याचा अधिकार कोणाला आहे? तर भारतरत्न, पद्मभूषण या पदव्या देण्याचा अधिकार हा राष्ट्रपतीला आहे, पण शिफारस मात्र त्या ठिकाणी पंतप्रधान करत असतात. पुढचा प्रश्न, डॅश डॅश या ग्रहमालेत डॅश डॅश यांना ग्रहमालेतील सूर्य असे संबोधले जाते. त्याचं उत्तर आहे, पंतप्रधान यांना त्या ठिकाणी ग्रहमालेतील सूर्य असं म्हटल्या जाते. पुढचा प्रश्न, पंतप्रधानांना पद व गोपनीयतेची शपथ कोण देतात? तर याचं उत्तर आहे, राष्ट्रपती हे पंतप्रधानांना पद व गोपनीयतेची शपथ देत असतात. पुढचा प्रश्न, डॅश डॅश विश्वास असेपर्यंत पंतप्रधान पदावर राहू शकतात. त्याचं उत्तर आहे त्या ठिकाणी लोकसभेचा विश्वास असेपर्यंत पंतप्रधान पदावर राहू शकतात. ठीक आहे. पुढचा प्रश्न 192 नंबरचा, कोणत्या घटना दुरुस्तीने केंद्र व राज्य मंत्रिमंडळातील मंत्र्यांची संख्या लोकसभा व विधानसभा सदस्य संख्येच्या 15% इतकी निश्चित केलेली आहे? ठीक आहे. चला, या प्रश्नाचं उत्तर त्या ठिकाणी आहे, 91वी घटना दुरुस्ती 2003 नुसार मंत्रिमंडळातील संख्या ही 15% केलेली आहे. पुढचा प्रश्न 193 नंबरचा, सध्या खासदारांना म्हणजे संसद सदस्यांना किती वेतन दिल्या जाते? तसं यांचं वेतन असं निश्चित नाही, पण 50,000 रुपये इतकं वेतन यांना दिल्या जाते. ठीक आहे. पुढचा प्रश्न, सध्याचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे कितवे पंतप्रधान आहेत? तर या ठिकाणी सध्या हे 16वे पंतप्रधान असणारे, सॉरी, 15वे पंतप्रधान असणारे आहेत. पुढचा प्रश्न, संसदेची रचना कोणत्या कलमात दिलेली आहे? तर संसदेची रचना कलम 79 मध्ये दिलेली आहे. पुढचा प्रश्न, संसदेमध्ये कोणाकोणाचा समावेश होतो? त्याच्यामध्ये संसदेमध्ये राष्ट्रपती कॉमा लोकसभा कॉमा राज्यसभा यांचा असणारा सहभाग होतो. पुढचा प्रश्न 197 नंबरचा, डॅश डॅश हा संसदेचा अविभाज्य घटक आहे, मात्र तो संसदेच्या कोणत्याही गृहाचा सदस्य नाही. तर याचं उत्तर आहे राष्ट्रपती हे संसदेच्या अविभाज्य घटक असतात, मात्र कोणत्याही सदनाचे म्हणजेच कोणत्याही गृहाचे ते सदस्य असत नाहीत. पुढचा प्रश्न, घटनेमध्ये लोकसभेची रचना कोणत्या कलमात दिलेली आहे? तर घटनेमध्ये कलम 81 मध्ये त्या ठिकाणी लोकसभेची रचना देण्यात आलेली आहे. लोकसभा हे संसदेचे डॅश डॅश व डॅश डॅश सभागृह आहे. त्याचं उत्तर आहे प्रथम व कनिष्ठ सभागृह आहे. कसं आहे? प्रथम त्याचबरोबर कनिष्ठ सभागृह म्हणून ओळखल्या जाते. शेवटचा प्रश्न आता आपण पाहणार आहोत. तर सध्या लोकसभेची सदस्य संख्या किती निश्चित केलेली आहे? तशी एकूण बघायला गेलं तर 552 आहे, पण याच्यामधून आता 2 अँग्लो इंडियन सदस्य वगळण्यात आलेले आहेत, म्हणून 550 असं आपण म्हणू शकतो. पण जर 550 ऑप्शन नसेल त्याचं उत्तर किती लिहायचं? 550. आणि जर समजा 550 नसेल तर 552 एवढी असणारी लोकसभेची सदस्य संख्या निश्चित केलेली आहे. अशा पद्धतीने आज आपण 50 प्रश्न पाहिलेले आहेत. राहिलेले प्रश्न आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. ठीक आहे, धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.